नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Pawan Giradkar या व्हिडिओमध्ये सर्व शेतकऱ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. ट्रम्पनं जो टॅरिफ लावला त्यामुळे आपल्या शेतीमालावर, आपल्या देशांतर्गत अर्थव्यवस्थेवर काय काय परिणाम होणार आहे त्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. आपण जे काही शेतीमध्ये कापूस लावले आहे, आंतरराष्ट्रीय स्तरावर जे बाजारभावाचे जे काही आता परिणाम पडणार आहे, तर मित्रांनो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला ते सांगायचं आहे की शेतकऱ्यांना आता ह्या वर्षी चांगला भाव भेटणार का? तर मित्रांनो नक्की हा वेळी सोयाबीन असो, कापूस असो यांना मोठ्या प्रमाणामध्ये भाव भेटणार आहे. आज आपल्यासाठी एक मोठी खुशखबर आहे. सोयाबीन आणि कापूस या दोन्ही पिकाचे भाव येत्या दिवसात चांगले वाढण्याची शक्यता आहे. कारण काय आहे आणि त्याचा आपल्याला नेमका फायदा कसा होणार आहे हे आपण या व्हिडिओत बघूया. तर केंद्र सरकारने अलीकडे आयात होणाऱ्या तेलबिया आणि कापूस उत्पादनावर जास्त टॅरिफ शुल्क लावलेले आहे. म्हणजे याचा सरळ अर्थ असा, परदेशातून स्वस्त माल भारतात येणे कठीण होईल. मग आपल्या देशातला सोयाबीन, कापूस, तूर हाच जास्त प्रमाणामध्ये वापरला जाईल. म्हणजे आपल्या बाहेरनं एक्सपोर्ट होत आहे, इथला माल इथे वापरला जाईल जास्त मग आपल्या देशातला सोयाबीन आणि कापूस हाच जास्त होत असताना उत्पादन जास्तच आहे ना आपल्या इथे, आपल्या तर विदर्भात तर तेच जास्त आहे, हा मालच जास्त मुख्य पीक म्हणून पिकवला जातो. आणि मग पुरवठा कमी, मागणी जास्त, म्हणजेच भाव आपोआप वाढतील. अर्थशास्त्रातला नियम इथे आला की नाही? तर मग यामुळे आपल्या शेतकऱ्यांना चांगला दर मिळण्याची संधी आहे. आणि शेतकऱ्यांसोबत आपले देशाचे लोकप्रिय पंतप्रधान देशगौरव नरेंद्रजी मोदी यांनी पुन्हा GST कमीचा लाल किल्ल्यावरून घोषणा केलेली आहे की दिवाळीमध्ये एक खुश खबर म्हणून GST आता कमी झालेले आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण जर विचारात घेतल्या तर सोयाबीन हे आपल्या शेतकऱ्यांचे मुख्य नगदी पीक आहे. त्यासोबत कापूस हे सुद्धा मोठ्या प्रमाणात यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर जिल्ह्यातला काही भाग ह्या कापूसमध्ये खूप उत्पादनामध्ये खूप मोठ्या प्रमाणात उत्पादन होत असते. मग दरवाढ झाल्यामुळे आपल्या शेतकऱ्यांना विक्रीत चांगले पैसे मिळतील. मागील काही वर्षात भाव मिळत होता, तोटा होत होता, कमी भाव मिळत होता, तो आता वाढेल अशी शक्यता आहे. शेतकरी बंधूंच्या मेहनतीचे चीज होईल. ग्राहकांना सोयाबीन तेल, कपड्यांच्या किमती थोड्या वाढलेल्या दिसतील, पण शेतकरी बंधूसाठी ही चांगली वेळ आहे. सरकारच्या दृष्टीने म्हणजे आपल्या देशातील शेतकऱ्यांना चांगले सुगीचे दिवस येणार उत्पन्न मिळावे आणि त्यासाठी बाजार टिकावा असा प्रयत्न सरकारचा दिसत आहे. म्हणून शेतकरी बंधूंनो, ही आपल्यासाठी ही खरी खुशखबर आहे. कष्टाने घेतलेल्या पिकाला आता चांगला भाव मिळण्याची आशा आहे. आपल्या मेहनतीने देशाचा बाजार मजबूत होतो. म्हणून अभिमानाने शेती करा, शेतीपासून पडू नका. शेती काही जण खेड्यातून दुसऱ्या शहरात येतात आणि नोकरी करतात, कारण परिस्थितीच तशी होती. सोयाबीनले भाव नव्हता आणि कधी पूर आला तर ते व्हायचं, परंतु आता हे चांगले दिवस आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आणि ह्या व्हिडिओतून तुम्ही काय याच्यातून कोणता मुद्दा तुम्ही शेअर करू शकता आणि सांगू शकता, तर नक्की मला या कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जय जवान जय किसान.